लोक मोठं झाल्यानंतर बरेच जण काही ना काही बोलायला लागतात ला ला काही टीका टिप्पणी करतात सगळे गोष्टी होत असतात ते सहन करावे लागतात दोन्ही खासदार सुप्रिया सुळे आमदार रोहित पवार बर बघता पाठिंबा देता कुठेतरी काहीतरी चिमटा हळूच काढता ते पण आहे त्यावेळेस काढले ना दोन चार दोन पाच चिमटे काढले मला पण ठीक आहे मी समजून घेतलं तुम्ही समजून घ्या आणि मला वाटतं महाराष्ट्रात एवढी एकमेव संस्था आहे की एकाही मुलाकडनं किंवा मुलीकडनं या संस्थेने सुरुवातीपासून आजपर्यंत डोनेशन घेतलेलं नाही पवार साहेब आज आवर्जून बारामतीला या उद्घाटनाच्या करता आपल्या शरचंद्र पवार सेंटर ऑफ एक्सलन्स इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स या उद्घाटनाच्या करता आलेले सन्माननीय उद्योगपती गौतमजी अडाणी सौग्य प्रीतीजी अडाणी दोन्ही खासदार सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार आमदार रोहित पवार विजयराव शिर्के दीपक छाबरिया प्रतापराव पवार राजेंद्र पवार सचिन सातव नवीन नगराध्यक्ष झालेले सचिन सातव सर्व ट्रस्टचे मान्यवर अशोक प्रभुने निर्मा गुजार सर्वच मान्यवर मी सगळ्यांची नाव घेऊन आपला वेळ घेत नाही तसंच ह्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व बारामतीकर माझ्या वेगवेगळ्या वेग भागातून आलेले सगळे माझे बंधू भगिनी आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी पत्रकार मित्र विविध क्षेत्रातील मान्यवर आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आज आपल्या बारामतीच्या दृष्टिकोनातनं आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे मला आठवतं की <coughs> सुरुवातीला पवार साहेबांनी सदुसष्ट साली ज्यावेळेस बारामतीचं सा प्रतिनिधित्व करायला संधी घेत संधी बारामतीकरांनी दिली त्यावेळेस पाण्याच्या बद्दल पाजर तलाव कसं शेतीला पाणी मिळेल ह्याबद्दलचा प्रयत्न सुरू झाला आणि त्याच्यानंतर बहात्तरच्या दुष्काळ कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान ह्या संस्था करता आणि कृषी क्षेत्राच्या करता काढल्या त्याच्यामध्ये स्वर्गीय अप्पासाहेब पवार असतील इतर मान्यवर असतील विनोद कुमार गुजर असतील अनेक मान्यवरांची नावं घेता येतील आणि सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं जेवढं काही पवार साहेबांचं सा विजन होतं त्याच्यामध्ये मनापासून साथ देण्याचा सा प्रयत्न केला मला आठवतंय त्याच्यानंतरचा त्याच्या नंतरचा काळ की पहिल्यांदा अगदी सुरुवातीचा काळ असा होता जो लिहिता वाचता येईल तो साक्षर आणि ज्याला येणार नाही तो निरक्षर त्याच्यानंतरचा काळ असा आला की ज्याला संगणक चालवता येईल तो साधारण साक्षर धरला जायचा आणि त्याच्यानंतर जा त्याला इतरांना निरक्षर समजलं जायचं मित्रांनो येणारा काळ असा आहे की काही वर्षांनी जो एआयचं शिक्षण घेईल तो साक्षर ठरला जाईल आणि बाकीचे निरक्षर ठरले जातील असं साधारण समजलं जाईल तसं होणारे असला बाद नाही पण त्यातला एक कळीचा मुद्दा मी आपल्याला सगळ्यांना सांगितला आज गौतम नेहमीच आपल्या बारामतीमध्ये येतात अनेकदा दिवाळीला साहेबांना शुभेच्छा देण्याच्या करता येतात आमच्या प्रीतीभावी पण येतात मी तमाम बारामतीकरांच्या वतीनं सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं आज गौतम नारायण साहेबांचं आणि प्रीतीताई अडणींचं मनापासून स्वागत करतो मनापासून आल्याबद्दल धन्यवाद देतो मित्रांनो मी आपल्या सगळ्यांना सांगेन की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुरुवात होते लोक मोठं झाल्यानंतर बरेच जण काही ना काही बोलायला लागतात काही टीका टिप्पणी करतात सगळे गोष्टी आरोप होत असतात ते सहन करावे लागतात परंतु आपलं स्वतःच जे विजन आहे ते विजन डोळ्यासमोर जसं इथं आपण जे बसलोय मला वाटतं नव्वद ला ची ही जागा घेतली चाळीस एकर आणि टप्प्याने नक्षत्र सहित एकशे पस्तीस एकरामध्ये मध्ये हा सगळा कॅम्पस आपण फुलवला वाढवला वेगवेगळ्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देण्याचं काम आपण विद्याप्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय आणि आज मानाचा त्याच्यामध्ये तुरा खोचला गेला आहे तो म्हणजे प्रतिष्ठान शरदचंद्र पवार सेंटर ऑफ एक्सलन्स इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याची खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या करता, मुलींच्या करता गरज होती नेहमी उद्याला आपल्या मुला मुलींना काय शिकवलं पाहिजे कसं आपण तयार केलं पाहिजे हाच विचार सुरुवातीपासून पवार साहेबांनी ठेवला त्याच्यानंतरच्या काळामध्ये दे देखील ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी पडत गेली त्यांनी देखील त्याच रस्त्यांनी पुढे वाटचाल केली आपल्याला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही परंतु गौतम भाईंनी शून्यातनं एकोणीशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केली अडाणी ग्रुपला एकोणीशे ला आपण ही संस्था इथं आपली संस्था बहात्तरची पण इथं जी जागा घेतली ती नव्वदला आपण सुरू केलं मला बरेच जण म्हणत होते मी नावं घेत नाही परंतु इथं कोण येणारे पाच किलोमीटर बारामतीपासून लांब आहे आज ह्या विद्या प्रतिष्ठान सगळ्या ज्या भोर असेल इंदापूर असेल पुणा असेल जिथं जिथं विद्याप्रतिष्ठानच्या सगळ्या शाळा आहेत ज्या ज्या काही आपण शिकवतो तिथं आज जवळपास पस्तीस हजार विद्यार्थी विद्यार्थिनी का तिथं आणि मला वाटतं महाराष्ट्रात एवढी एकमेव संस्था आहे की एकाही मुलाकडनं किंवा मुलीकडनं या संस्थेनी सुरुवातीपासून आजपर्यंत डोनेशन घेत एक रुपया डोनेशन घेतलं नाही उलट जर कुणी गरीब असेल काही आकस्मिक कुठला त्यांच्यावर प्रसंग आला करता माणूस गेला तर त्याही मुलांना मुलींना मला गौतमबाई येताना विचारत होते की कसं तुम्ही करता एक आपण कॉर्पस तयार केलेला आहे साहेबांनी आणि त्याच्या व्याजातन आपण त्या मुलांना मुलींना शिकवत असतो त्यांचं जे काही त्यांना घडवायचं असतं ते घडवण्याचं काम करत असतो मी आपल्याला सांगत होतो की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शून्या हे सुरुवात झाली गौतम भाईची अठ्ठ्याऐंशी सुरुवात झाली मित्रांनो आज तुम्हाला आश्चर्य वाटेल जगातल्या वीस देशामध्ये अडाणी ग्रुप वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या इंडस्ट्रीचं काम करतो वीस देशात आज अडाणी उद्योग समूह हा जवळपास तीन लाख लोकांना रोजगार देतो तीन लाख आणि मला ते सांगत होते अजित उद्याच्या पाच वर्षामध्ये हा आकडा पाच लाखापर्यंत जाईल पाच लाख लोकांचं कुटुंब एक त्या एकट्या ग्रुपवर अवलंबून आहे म्हणजे माणसाचं विजन असेल कष्ट करण्याची तयारी असेल त्याच्यामध्ये आपण हे करायचंच ही जिद्द असेल आज तुम्हाला विश्वास बसणार नाही जवळपास त्यांनी गुजरातमध्ये दोन लाख एकर अक्षरशः अशी बॅरन लँड तिथं काही उगवत नाही झाड नाही झुडूप नाही अशा पद्धतीची लँड त्यांना तिथं मिळाली तीस हजार मेगावॉटचा वीज निर्मितीचा सोलर प्लांट तिथं उभा आहे तीस हजार मेगावॉट हे साधं सोपं काम नाहीये आज त्यांचे पोर्ट असतील एअरपोर्ट असतील किंवा कोल्ड माईन्स असतील वीज निर्मितीमध्ये तर ते मध्ये हायड्रो मध्ये विंग मध्ये थर्मल मध्ये सगळ्या प्रकारे वीज तयार करण्याचं काम करतात अशा इतक्या गोष्टी आहेत तुम्ही म्हणाल की अजित पवार कशा करतात त्यांचं एवढं सांगतो जे खरं तर सांगितलं पाहिजे ना तुम्हाला कळणार कसं त्यामध्ये आज एवढा सगळा आज दोन हॉस्पिटल एक मुंबईमध्ये कांदिवलेला आहे आणि एक गुजरातमध्ये तिसरं हॉस्पिटल ते आता दिल्लीमध्ये जागा बघताय दोन हॉस्पिटलची किंमत एक एकेका हॉस्पिटलची पाच हजार कोटी आहे आणि एक हजार बेड्स त्या हॉस्पिटलमध्ये आहेत पन्नास पाचशे बेड ज्यांची परिस्थिती तिथलं बिल देण्याची आहे त्यांच्याकरता आणि पाचशे बेड गोरगरिबांच्या करता की ज्यांना मोफत तिथे उपचार केले जाणार आहे मित्रांनो कोणी काही करत नाही मी आपल्याला सांगतो मी आता त्यांचा टर्नओवर वगैरे सांगत नाही कारण मला माहिती नाही पण मी एवढं सांगतो सध्या त्यांचा सीएसआरचा फंड एक हजार कोटी आहे सीएसआरचा फंड एक हजार कोटी तो नफ्यातला दोन टक्के त्याच्यात असतो मग हिशोब तुम्हीच आता करा आणि दोन वर्षात त्यांनी मला सांगितलं हा सीएसआरचा फंड तीन हजार कोटी पर्यंत पोहोचणार आहे किती तीन हजार कोटी त्यांनी साठ वर्षामध्ये पूर्ण झाली साठ हजार कोटी रुपये बाजूला ठेवली त्याच्या बाजातनं पण त्या अनेक प्रकारच्या वेगवेगळे गोरगरिबांना मदत करण्याचं काम ज्याची समाजाला गरज आहे ते गरज भागवण्याचं काम हा उद्योग समूह त्या ठिकाणी करतो आणि अशा उद्योग समूहाच्या प्रमुखाच्या हस्ते आज आपण इथल्या एका नवीन इन्स्टिट्यूटचं उद्घाटन त्या ते ठिकाणी केलेलं आहे त्याही गोष्टीचं समाधान आहे सुनील पाटील असतील त्याच्यामध्ये इतर आमचे सगळे सहकारी असतील त्यांनी त्याच्यामध्ये लँडस्केपिंग असेल आर्किटेक्टचं काम असेल महेश चिंचाळकर वगैरे बरेच जण त्या सगळ्यांनी चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आमचा सगळ्यांचाच प्रयत्न हा असतो बारामतीच्या वैभवामध्ये भर घालणारी प्रत्येक गोष्ट करायची ती चांगली करायची ती उत्तम करायची आणि त्याचा तमाम बारामतीकारांना फायदा झाला पाहिजे जा, उपयोग झाला पाहिजे हाच दृष्टिकोन सुरुवातीपासून आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेला आहे आणि हे स्वीकारलेलं असताना ही काळाची गरज ओळखून नव्या युगातली जी काही आव्हाने आहेत ती त्याच्यावर मात करण्याच्या करता सध्या परिस्थितीमध्ये आधुनिक दर्जाचं तंत्रज्ञान विकसित करण्याकरता अनेक देशातल्या महाराष्ट्रातल्या संस्था विद्यापीठ कॉर्पोरेट क्षेत्रात पावलं उचलली जातात आणि ही पावलं उचलत असताना ग्रामीण भागातल्या इंजिनिअरिंग आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना देखील माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना कशी संधी मिळेल आणि त्याकरता विद्याप्रतिष्ठाननी आज एक महत्वाचं पाऊल हे देशामध्ये उचललेलं आहे माझा दावा आहे ग्रामीण भागामध्ये भारत देशामध्ये सर्वात पहिलं पाऊल हे उचललं गेलेलं आहे ही पण इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि याचा मला पण मनस्वी आनंद आहे आणि अभिमान पण आहे आपल्या बारामतीकारांना देखील आहे हे पण आपल्या सगळ्यांना मी आवर्जून सांगेन आज आपलं मेडिकल कॉलेज असेल आयुर्वेदिक कॉलेज असेल टी सी कॉलेज असेल माळेगावचं शैक्षणिक संकुल असेल आपलं शारदा नगर असेल विद्याप्रतिष्ठान असेल अशा अनेक ठिकाणी सगळीमुळं एक लाखाच्या पेक्षा जास्त मुलं मुली शिक्षण घेत आहेत आणि आपल्याकडे असणाऱ्या सुविधांच्यामुळं आज तुमची माझी बारामती देशाच्या कानाकोपरत्न आणि परदेशातून पण विद्यार्थी विद्यार्थीने येत आहेत शिक्षणाच्या करता आणि त्याच्यामुळे पुण्याच्या नंतर ग्रामीण भागामध्ये बारामती हे शिक्षणाचं मार्ग पुणे साजिकच आहे त्याबद्दल दुमत नाही पण त्याच्यानंतर ग्रामीण भागाचा विचार करायचं म्हटलं तर बारामती हे शैक्षणिक हब हे होऊ पाहताय आणि त्याच्यातून आता परवाच आम्ही नर्सिंग कॉलेज बारामतीला अतिशय चांगला मंजूर केलेला आहे आणि त्या नर्सिंग कॉलेज आपलं मेडिकल कॉलेज आहे तिथंच ती इमारत परवाच मी प्लॅन मंजूर करून घेतलेला आहे ते काम लवकरच सुरू होईल आणि त्याच्यानंतर ते, ते नर्सिंग कॉलेज आणि आपलं मेडिकल कॉलेज त्याच्या जवळ आपण कॅन्सर हॉस्पिटल अतिशय चांगल्या प्रकारचं तिथं एक उभं करणार आहे आणि त्याच्यातनं वेटनरी महाविद्यालय ज्याला पण मान्यता मिळालेली आहे त्याला पण फंड्स टाकलेले जे काही तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा देता कुठेतरी काहीतरी चिमटा हळूच काढता ते पण आहे त्यावेळेस काढले ना दोन चार दोन पाच चिमटे काढले मला पण ठीक आहे मी समजून घेतलं तुम्ही समजून माझी एवढीच त्याच्यामध्ये विनंती आहे की आपण ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये बारामतीचा नावलौकिक वाढवण्याचं काम करू कुठंही बारामतीला कमीपणा येणार नाही या पद्धतीच प्रत्येकाचं चा वागणं चालणं बोलणं हे कसं राहील त्याबद्दलचा आपण प्रयत्न आपण त्या ठिकाणी करत राहू खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत परंतु आपल्याला सगळ्यांना गौतमबाईंचे विचार ऐकायचे त्याची जाणीव मला आहे आणि त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा गौतमबाईंचं आणि प्रीतीताईंचं मनापासून या कार्यक्रमाला आल्याबद्दल स्वागत करतो एक चा, चा, या एकंदरीत संस्थेच्या आताच्या या निर्मितीमध्ये विशेषतः आपल्या विद्या प्रतिष्ठानच्या शरदचंद्र पवार सेंटर ऑफ एक्सलन्स इन आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं आपण कौतुक केलंच आहे पण त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो तुमचा सगळ्यांचा हातभार लागला म्हणूनच हे सगळं उभं राहिलं हे एकट्या दुकट्याचं काम नाही हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो अनेक विद्यार्थी विद्यार्थीने आलेत अनेक माझ्या माझे मान्यवर आलेत त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र गौतम भाई नेहमीच बारामतीत येतात पवार साहेबांना दिवाळी शुभेच्छा द्यायला ते येतात त्यांचं आज पुन्हा बारामतीत आगमन झालंय त्यांचं तमाम मी मनापासून स्वागतही करतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यात सुरुवात होते लोक झाल्यावर आरोप करतात करतात टीका टिप्पणी पण आपण आपलं काम हे करतच पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे नव्वदच्या दशकात ही एम आय डी ची चाळीस एक्कर जागा घेतली आणि नक्षत्र उद्यान सह टप्प्या विकास कामे होत गेली आज मानाचा तुरा त्यात रोवला गेलाय ते शरद पवार सेंटर ऑफ एक्सलन्स इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स या केंद्राचं उद्घाटन होय ज्याची खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील तरुण तरुणांसाठी गरज होती असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलंय बारामतीमध्ये शरद पवार सेंटर ऑफ एक्सलन्स इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटरचं उद्घाटन उद्योगपती गौतम अदानी यांच्या हस्ते होत आहे या कार्यक्रमाला मुख्य पाहुणे म्हणून गौतम अदानी हे उपस्थित आहेत त्याचबरोबर शरद पवारांसह अजित पवार सुनेंद्रा पवार सुप्रिया सुळे युगेंद्र पवार हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते शिवाय सर्व पवार कुटुंब या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलं होतं याच कार्यक्रमात अजित पवार बोलत होते त्यावेळी त्यांनी गौतम अदानींचं आणि अदानी समूहांचं तोंड भरून कौतुकही केलं बारामतीच्या दृष्टीनं आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे बारामतीकरांनी सुरुवातीच्या काळात पवार साहेबांना नेतृत्व करण्याची संधी दिली त्यातून त्यांनी अनेक महत्वपूर्ण आणि विविध क्षेत्रात कार्य केलीत पवार साहेबांचं त्याला अनेकांनी साथ दिली आणि सुरुवातीचा काळ असा होता ज्याला लिहिता वाचता येईल तो साक्षर आणि ज्याला ते येणार नाही तो निरक्षर नंतर असा काळ आला ज्यामध्ये ज्याला संगणक येईल तो साक्षर समजलं जायचं मात्र आताचा आणि तेव्हाचा काळ असा आहे जो एआयचे शिक्षण घेईल तो साक्षर समजला जाईल अशी शक्यता आहे गौतम भाईंनी एकोणीशे अठ्ठ्याऐंशी साली शून्यातून व्यवसायाला सुरुवात केली आपली संस्था एकोणीसशे बहात्तर सालाची आहे सुरुवातीपासून आजपर्यंत आपण एक रुपया डोनेशन घेतलं नाही अदानी उद्योग समूह वीस देशात त्यांचं काम सुरू आहे पस्तीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत तर तीन लाख लोकांना अदानी संस्था रोजगार देत आहेत पुढच्या पाच वर्षात हा आकडा पाच लाखावर जाईल त्यामुळे एखाद्याचं विजन असेल काम करायची जिद्द असेल तर काय होऊ शकतं हे अदानी उद्योग समूहाकडे बघून कळतं असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अदानी समूह आणि गौतम अदानींचं कौतुक केलंय तुम्हाला विश्वास बसणार नाही मात्र गुजरात मध्ये दोन लाख एकर जमीन जिथं काहीही उगवत नाही अशा जागेवर तीस हजार वॅट वीज निर्मित प्रकल्प निर्माण केले आहेत आणि हे सोपं काम नाहीये वीज मोठं काम ते करत आहेत एका हॉस्पिटलची किंमत पाच हजार कोटी आहे असे दोन हॉस्पिटल अदानी समोरचे आहे मी त्यांच्या टर्न ओव्हर सांगत नाही कारण तो मला माहिती नाही मात्र त्यांच्या कोटी आहे त्यांच्यावरून तुम्ही टर्न ओव्हर बघा किती आहे आणि दोन वर्षात तीन हजार कोटी सीएसआर होणार आहे असंही अजित पवार म्हणाले आहेत आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला जी बाद विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा